श्रीराम समर्थ चौदा डिसेंबरचे प्रवचन नाम घेताना मनात एक परमेश्वरच पाहिजे खरोखर भगवंताला आपल्या प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही ते प्रेम आतून यायला पाहिजे परंतु परमेश्वराबद्दल खरे प्रेमच उत्पन्न होत नाही असा आपला अनुभव आहे परमेश्वराला प्रेमाने हाक मारताच येत नाही आपल्याला मग ती त्याला एकू कशी जाणार सहवासाने प्रेम वाढते आगगाडीच्या चार तासांच्या सहवासाने जर प्रेम उत्पन्न होते तर नामस्मरणाने प्रेम का उत्पन्न होणार नाही देहाशी अनंत जन्मांचा सहवास असतो म्हणून देहा देहावर प्रेम जळून देहबुद्धी येते मनाचा सहवासही पुष्कळ म्हणजे सतत करावा म्हणजे विषयावरची आणि देहाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते बायको मुलांच्या प्रेमाकरिता आपण केवढा त्याग करतो मग परमेश्वराच्या शाश्वत सुखाकरिता त्याग आपण का करू नये नाम घेत असताना मनात एक परमेश्वरच पाहिजे दुसरी कोणतीच वृत्ती उठता कामा नये तेच खरे नामस्मरण विकार हे काही मुळात टाकाऊ नाहीत हे भगवंतानेच दिले आहेत म्हणून त्यांना जीवनात योग्य स्थान असेलच असेल किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरुरी आहे मात्र विकारांवर आपण सत्ता गाजवून वापरायला शिकले पाहिजे विकारांनी आपल्यावर सत्ता गाजविता कामा नये समजा राजगिरा आणि भुईमुंगाचे दाणे मिसळले आहेत ते वेगळे करायचे असतील तर त्यातले एक काढले की दुसरे आपोआप आप शिल्लक राहते शिवाय त्यामध्ये बाहेर काढायला जे सोपे आहे आपण काढतो त्याप्रमाणे घ्यायला सोपे असलेले भगवंताचे नाम आपण घेत गेल्याने झाडून टाकतो त्याप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानामध्ये नको असला तरी थोडा विषय येणारच पण तो हवेपणाने भोगला नाही तर तो आपल्याला बाधक होणार नाही सर्व संतांचे सांगणे एकच आहे आणि ते असे की तू भगवंताचे अनुसंधान म्हणजे बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष झाले तरी चालेल पण परमात्म्याचे विस्मरण होता कामा नये भगवंताचे अनुसंधान कोण कसे ठेवी याचा नेम नाही कोणी पूजा करून ते ठेवतील तर कोणी भजन करून ते ठेवतील कोणी नामस्मरण करून ठेवतील कोणी मानस पूजा करून ते ठेवतील तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवतील भगवंताचे अनुसंधान हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया कर्तव्याची जाणीव आणि भगवंताचे अखंड अनुसंधान हेच सर्व पोथ्यांचे सार आहे आजचा बोध अखंड मुखी रामनाम आत असावे अनुसंधान हा सगळा परमार्थ जाण